नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही म्हणत असाल ताई का हसताय, तर याची नाटकं बघा. हा बघा, हा माझ्या मागं मागं फिरतोय. आणि मी आता चाललेली आहे गावाला बरं का. मी चालले आहे गावाला, सगळ्यांना सांगते हा. हां, तर मी चालली गावाला आणि मी खरोखरच्या गावाला जाणार बरं का. हा, सर्व फ्रेंड्सने ऐका, सर्वांनी ऐका, मी खरोखरची गावी चाललेली आहे. आणि माझ्या सुमूनी आहे बघा, माझ्या सुमेने माझ्या दोन पिशवी आणल्यात मला गावाला जायला. तर हे बघा, मी जाते आता गावाला. हे बघा, दोन दोन पिशव्या आणल्यात. <laughs> आला बघायला. चला बाबा, मस्त मस्तपैकी जाते आता गावाला, जाते आता गावाला. <laughs> पिशव्या पण एका मुलाला न्यायचं कसं काय बाबा, या पिशवीत राहणारच नाही आता तो मुलगा. आता काय करू मी, आता याला नाही न्यायचं मग. जाऊ दे टायगर, तू नको येऊस. हा टायगर, जाऊ दे टायगर, तू नको येऊ गावाला, चालेल? नाही ना येणार? येणार? हा हा येणार. हा, हा, हे पिशवी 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 पकडणार असं आणि येणार तर. हा, ए ए ए ए बाबा, पिशवी फाडशील माझी, सुमित मारल. ही पिशवी आहे ना, या पिशवीमध्ये टायगरला ठेवायचं आणि जायचं गावाला. पण टायगर याच्यात कसा काय राहील, या छोट्या आहेत. हे बघा किती छान पिशवी आहेत ना मस्तपैकी, माझ्या सुमितने आणल्यात. जा बाळा, मी जाते या दरवाजाने, जाऊ दे, खिडकीतूनच जाते. फोन आलाय कोणाचा? सुमित पप्पा. चला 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 चला, गावाला जायचंय बाई, गावाला जायचंय. चला, दोन पिशव्या घेते आणि जाते आता गावाला. पण तू येऊ नको, तुझं काय काम आहे गावाला? तुला यायचंय? मग पिशवी पकड. हा चला, इकडं आण, इकडं आण, इकडे, इथून इथून टायगर, इथून चालली मी. बाय बाय, लवकर ये घेऊन, इकडून आण त्या पिशव्या घेऊन ये जा पहिले, जा लवकर जा. त्या पिशव्या तिथं टाकून आलायस ना, ते घेऊन ये. तिथे टाकलेस ना, उचल द्या, चल उचल. काय हो, हे बघ, हा आण, आण इकडं आण, चला आण, आण इकडं, या या, चला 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 गावाला चला, लवकर लवकर चल. अरे पिशवी कुठे आहे? अरे येड्या, तिकडे चल, तिकडून तिकडून चल, तिकडून तिकडून चला. अरे पिशव्या घे येड्या, तोंडात अशा पकड. तर चला, गावाला यायचंय ना, गावाला यायचंय ना, हा चला चला. अरे, तोंडातून फेकून देतो पागल. धर, जाऊ दे, नको येऊ, मी जाते. Bye bye.
आता यायचं नाही माझ्या मागं मागं. मी चालले, मी चालले, आता तुला नेणारच नाही. बघ नेते का, बघ बघ नेते का तुला. नाही नाही यायचं, चल हट. निघ तिकडं काळ्या डुकरा, निघ. सर्व फ्रेंड्सनी ऐका, मी चालले गावाला दोन दोन बॅगा घेऊन. हे बघा इथे एक अडकवते, एक इथे अडकवते. चला चला गावाला. यायचंय तुला, यायचंय मग एक पिशवी घ्यावी लागल, फुकटचं यायचं नाही नुसतं हात हलवत. एक पिशवी पकड ना मग. अरे वर
टायगर गेली गावाला.
सुमितची पिशवी आहे, सुमित मारे, सुमित मारे, चल. कोणी गावाला जात नाही, कोणी कुठे जात नाही. तर अशी टाइमपास होता थोडासा. टायगर बरोबर खेळायला जेवढं जाऊ तेवढं कमीच आहे. टायगर एकदम हे होतं डायरेक्ट, त्याला खरोखर वाटतं की खरोखर मम्मी जाणार आहे गावाला, असं नाहीये, है ना. बघा डॉरीमॉन बिरीमॉन नाही खेळत ना तो.
तू डॉरीमॉन दे ना त्याला.
हा डॉरीमॉन आणलेला आपल्या फॅमिलीपैकी एका मेंबरनी टायगरला. हा बघा लगेच जमला. आता डॉरीमॉन जाऊ दे, तो नाही खेळत, मी खेळते ना. बघा टायगर आहे तो माझ्या, मस्त आहे, गोलू गोलू आहे. डॉरीमॉन बिरीमॉन नाही, तो म्हणतो मी काय बारीक नाहीये खेळायला. खेळ. ए ए तुझं आहे माहिती, फाटल फाटल फाटल, नो खाटव जायचं नाही, नो नो नो. इकडे ये, इकडे टायगर, टायगर, चल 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 चला चला. आलास नस टाकून. कुठे टाकला? चल दाखव कुठे टाकलाय. डॉरीमॉन कुठे आहे? डॉरीमॉन कुठे आहे? दाखव मला. डॉरीमॉन कुठे टाकला दाखव. डॉरीमॉन तिथं नाहीये. हा बघ इथं टाकलंच नाही लब्बाडा. हा डॉरीमॉन आहे ना, फाडून टाकशील ना? हा चल या. आता डॉरीमॉन मला हे बघ, हा डॉरीमॉन मी ना, हे बघ आता आपण एक गेम खेळूया. हा डॉरीमॉन मी इथे डोक्यावर ठेवते. टायगरला पाहिजे असेल तर टायगरने उडी मारायची आणि घ्यायचं. Okay, one two three start, jump. घे ना, घाबरला घाबरला, ए घाबरला. काय नाही उडी मारू शकत हा, नुसतं गेंडा झालाय खाऊन खाऊन. चल दर्या, हा, असं पाहिजे. मग जंप मारूया. नो नो स्टे स्टे नो, उतर उतर खाली, खाली उतर. इकडे या, इकडे या, आगाऊपणा करू नको. नो, हे बघ हा डोरेमॉन पाहिजे ना, पाहिजे ना, मग ये इथून, ये पकड, परत इथं पकड, इथं. चले जंप या. हे बघ इथे ठेवते. असा आयतं नाही घ्यायचं, कोणतंही काम करायला थोडंसं परिश्रम करायचे. पकड पकड, जंप. काय करतो? नो नो, बसायचं नाही टायगर. मग मी नेणार नाही तुला गावाला. तुला गावाला यायचंय, यायचंय, यायचंय ना? हा, मग हा डोरेमॉन पाहिजे, पाहिजे ना? हे, हे. डोलूमॉन, तू माझ्या आहेस ना? हम्म, हम्म. मार याच्या तोंडाला, मार मार मार, मार. मार याच्या पायाला मार. पकड, हे बघ इथे ठेवलंय, चल पकड. धर या, या पकड. वन टू थ्री पकड. वन टू थ्री पकड. धर या, हे बघ इथं, इथं चल या, या जम्प. इथं इथपर्यंत तू जम्प मारू शकतोस ना, मारू शकतो. चल या, कम कम, पकड. हा बघ वरती ठेवू, चला वरती ठेवते. हा तर चला, खेळ बस झालं मित्रांनो, है ना. मी आता मी आता जस्ट बाजारातून आले आणि सगळा पसारा माझा घरात पसारा तसाच जसाच्या तसा पडलेला आहे. तर मला झाडून वगैरे घ्यायचंय. एक ड्रॉवर आता कपाटाचं साफ करायचंय. आणि हा बघा, ए बाबल्या, ए बाबल्या, बाबुडी, अगं माझं तागुडी गेला वाटतं पाणी वगैरे प्यायला गेला असं. चकुला कुठं ग गेला? <laughs> बसा बसा बसा, आला आला आला. कॅमेरा लय कळायला लागला म्हणजे सोनूलेला लय कॅमेरा समजतो, लगेच येतो कॅमेरा समोर. हे बघा इथं चादर काढले, ही चादर बदलली आणि त्याच्यावर त्या पोरांनी जाऊन उड्या मारल्यात. आता सुमित आला की सुमित याला ओरडणार आहे. मला झाडून वगैरे सगळं घ्यायचंय, घर सगळा पसारा पडलेला आहे. आता आमचं झालेला आहे व्हिडिओ, म्हणजे खेळणं झालेलं आहे. जर दे इकडे त्या बॅगा. तर ह्या सुमितनी बॅगा आणलेल्या तर ठेवून देऊ दे. हे बघायला वाटतं पिशवी घेतली चालली कुठं. हा मी तुला पाणी देते चांगलं वालं असं. चला मी आता सगळं साफसफाई करून घेते आणि हा ड्रॉवर मला साफ करायचा आहे, साफ करून घेते. टायगर बाजूला.
इथं बस, ये बघ. या काजूच्या बिया आहेत तर मी गावावरून आणलेल्या, तर भाजायला पाहिजे होत्या, पण उन्हाने इतक्या वाळल्यात ना त्या, तर बघूया अशा फुटतायत त्या. हे बघा अशा चांगल्याच वाळल्यात. मी चष्मा का घातला माहितीये? कारण मागच्या वेळेस जेव्हा हे आणले ना, जेव्हा पहिल्यांदा आणल्या, मी हावऱ्यावानी गेली फोडत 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 आणि चीक उडाला ना माझ्या डोळ्यात, बाबा बाबा केवढं झोंबत होतं. म्हणून मी आता चष्मा घातला आणि म्हणलं बघू दे आता हातोडीने फोडून फुटतायत का. हे बघा फुटतायत रे, हे बघ. तरी पण सुकवायला पाहिजे आणि नाही तर हे काय बघा निघतायत ना, हे ना. जर आपण हे केलं ना, भाजले ना, तर ते अजून चांगले निघतील समीर. तर अशा सगळ्या फोडून फोडून काढून घ्यायच्या. आता चमच्याने काढले पाहिजे. या बघू द्या फुटतात का आहे याच्यामध्ये ऑइल अजून समीर. हे बघ, नाही यांना भाजायलाच लागणार आहे. तर चला भाजूया आपण. आणि आता भाजायच्या कशा, त्यासाठी आता बाहेर जाळ उठवा हे करायला लागेल, पेटवायला लागेल. जाळ पेटवायला बाहेर आहे सगळा. ही बाई सुकलेली हलते आतमधनं, ही बघ, हे ना, ही बघ अख्खी निघाली. कशी अख्खी आहे ना, निघतायत त्या अशा अख्ख्या हलतायत आतमध्ये. काय सुकवल्यात ना त्या उन्हात. हे बघ, हे बघ, खाऊन बघू. या काजू खायला मस्त. चला आता सगळं काढून घेते, जेवढ्या निघतील तेवढ्या काढते, बाकीच्या नंतर ज्या निघणार नाही त्या भाजून घेते, है ना. हा बघा मजा बघा, फक्त मजा. सकाळच्या रोजची नाटके ना, तोपर्यंत कामं होत नाही तोपर्यंत ही अशी नाटकं. आता उठले इथे गेली तरी मागायला, फक्त मजा बघा, काहीच बोलत नाही.
बघितलं काय? मी तुला नाही देणार आहे. खायचे तुला काजू? खायचे काजू? तुझे दात कसे काजूवानी आहेत ना, नाही खाणार तू हे. जा ना तिकडे बस. हा तिकडे बस जा, जा बस जा. दादाकडे नाही, बाहेर बस जा. असं टायगर जिथं जाईल तिथं सकाळचा उठला की नुसता माग माग माग. आता इथं जाते. आता इथं कौवा आलाय बघा, कौवा बघायला या. टागोडी कौवा आला बघ, तो बघ, हा बघ, हा बघ, लवकर ये बघायला. हा बघ, तो बघ आलाय, तो पत्रावर आहे, तो बघ, दिसला? तो बघ. बाहेरून नको, इथूनच वरड. ए इथून वरड त्याला, या. हे बघ, हे बघ, इथून वरड, ये लवकर. हा बघ, पकड त्याला. तो बघ आपली तार नेतोय. जाऊ दे, तो म्हणतो बाहेर. आता त्याचा मूड बाहेर जायचा आहे. आणि मला बा ते बघ, ते बघ, नो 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 नो, आपल्याला काजू भाजायचे, जायचं नाही. चला मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.